बटन व धाग्याचा वापर करत शिवरायाची प्रतिमा साकारण्याकरता या कलाकाराला तीन वर्ष आठ महिन्याचा कालावधी लागला आहे. आज शिवराज्याभिषेक सोहळा निमित्ताने या कलाकाराने ही प्रतिकृती प्रदर्शनास ठेवली आहे. शनी जयंती असल्याने येवला तालुक्यातील अनकुटे येथे भाविकांची मोठी गर्दी असते. त्यानिमित्ताने त्या शिवभक्ताने ही प्रतिकृती येथे प्रदर्शनास ठेवली आहे.
अ, आज दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोजी शिवरा शिवजयंती आणि शिवराज्याभिषेक दिन आल्यानिमित्ताने त्यानिमित्ताने मी एक माझी कलाकृती बनवलेली आहे. ती कलाकृती इथं अ, ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने अ, मांडण्यात आलेली आहे. ही कलाकृती मी शर्टच्या बटनांपासून बनवली आहे. साधारणतः याच्यासाठी अ, शर्टचे बटन दोन लाख एक्केचाळीस हजार बटनांचा वापर करण्यात आलेला आहे आणि ही कलाकृती अ, भव्यदिव्य असून ही साधारणतः अठरा बाय वीस फुटाची असून अ, हिला बनवायला मला जवळपास साडेतीन ते पावणे चार वर्षाचा कालावधी लागलेला आहे. अ- अशा पद्धतीने अ, कलाकृती ही पूर्णत्वास नेण्यात आलेली आहे आणि तिचं प्रदर्शन आज मी येथे अ, आम पब्लिकसाठी अ, ठेवलेलं आहे.
Loknayak news.